एक खूप कॉमन प्रॉब्लेम आपल्याला जिकडे तिकडे बघायला भेटतो तो म्हणजे पोट साफ न होणं. त्याच्यासाठी मेडिसिन घेतले जातात, लिक्विड्स मिळतात किंवा मग कुठले चूर्ण वगैरे घेतले जातात आणि अशा पद्धतीने त्या त्रासातून थोडासा आराम मिळावा यासाठी प्रयत्न केले जातात. तर त्यातलाच एक पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे इसबगोल. बऱ्याच जणांना माहीतही असेल इसबगोल. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या जेवणामधून भरपूर असं फायबर आपल्या शरीराला भेटलं पाहिजे, जे की खूप सगळ्या पालेभाज्यांमधून किंवा मग सालड आहे त्यातून आपल्या शरीराला भेटतं. परंतु आपली सध्याची जी लाईफस्टाईल आहे, जे काही खानपान आहे त्याच्यातून पुरेसं फायबर आपल्या शरीराला भेटत नाही. तर हा एक खूप चांगला नॅचरल सोर्स आहे आपल्या शरीराची फायबरची कमी भरून काढण्यासाठी. तर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमचे फायदे असे होणार आहे की फायबरची कमतरता जी असेल तुमच्या शरीरात ती भरून निघणार आहे, प्लस तुमचं पोट साफ होण्याला देखील याची मदत होणार आहे.